रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामध्ये असणाऱ्या चौक विभागामध्ये मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आम्हाला दोन हजार चोवीसपर्यंत लेखी आश्वासनं देण्यात आले, तरीसुद्धा मोरबे धरण प्रकल्पग्रस्त यांना अध्यक्ष अद्याप न्याय मिळाले नाही. तरी येत्या काही दिवसात आम्ही पुन्हा जलसमाधी घेणार आहोत, सरकारला आवाहन करण्यात आलं आहे. उरण विधानसभेचे आमदार महेश बादली लक्ष देणार का? नागरिकांचे आमदाराकडे साकडे, आमदारांनी आमचे साकडे मान्य, आम्हाला न्याय द्यावा. याकरता मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील व परशुराम मिरकुटे, कार्याध्यक्ष दीपक शिंदे, उपाध्यक्ष योगेश प्रबलकर, सचिव अंकुश वाघ, उपाध्यक्ष समीर मोरे, सल्लागार मिलिंद राणे, खजिनदार परेश परबलकर, उपखजिनदार व सुरेश मोरे सदस्य, अशोक वाघमारे सदस्य, रुपेश परबळकर सदस्य, महेंद्र पारठे सदस्य, येरुणकर सदस्य, आशिष सोनवणे सदस्य, अनिल राणे सदस्य. अशा पद्धतीने या कृती समितीची आज बैठक चौक या ठिकाणी घेण्यात आली व त्यांनी सरकारला आवाहन करण्यात आलं, आम्हाला न्याय मिळावा व नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आमच्या प्रकल्पग्रस्तातील सर्व नागरिकांना एक एक कुटुंबातील प्रकल्पामध्ये कामावरती रुजू नवी मुंबईमध्ये करून घ्यावं, असं आवाहन त्यांनी करण्यात आलं आहे.
म्हणणं आहे, आज नवी मुंबईने जी नोकर भरती सहाशे साठ लोकांची काढलेली आहे, ती त्या नोकर भरतीमध्ये प्रकल्पग्रस्तांना इतर निकष न लावता त्यांच्या पात्रतेप्रमाणे नोकरी मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे बारवई डॅमचं दहा टक्के पाणी वापरून नवी मुंबई बारवई डॅममध्ये प्रकल्पग्रस्तांना एकशे साठ लोकांना सामावून घेते, कोणता निकष न लावता. त्याचप्रमाणे आमच्या मोरबे प्रकल्पातील साठ टक्के आदिवासी समाज व इतर समाज असून शिक्षणाच्या अभावी मागासलेला असून त्यांना शिक्षणाची जास्तीत जास्त अट्ट न लावता त्यांच्या पात्रतेप्रमाणे जास्तीत जास्त मुलांना नोकरी देण्याचा प्रयत्न करावा. आणि हा जर प्रयत्न नवी मुंबईनी जर केला नाही तर प्रकल्पग्रस्तांना उपासमारीची वेळ येणार आहे. तरी त्यांनी सहानुभूतीपूर्वक आमच्या प्रकल्पग्रस्तांचा विचार केला नाही तर एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही खाली फक्त आश्वासनाची वाट बघत आहोत. याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही चार सात दोन हजार चोवीस रोजी न मोरबे धरणावर बहुसंख्य लोकांनी या समस्यांचा मार्ग निघण्यासाठी आंदोलन केलं होतं. त्या टायमात प्रकल्प शांत करण्यासाठी जिल्हाधिकारी, मुंबईचे उपायुक्त तसेच आमचे आमदार साहेब पनवेल उरणचे महेश बालदी ह्या लोकांनी आम्हाला तुमचे प्रश्न आम्ही मार्गी लावू असं ठामपणे सांगण्यात आलं. पण आज सात ते आठ महिने झाले, वर्ष होईल, पण आम्हाला पाहिजे तशी भूमिका त्यांच्याकडून निभावलेली दिसत नाही. या कारणास्तव आम्ही वेळोवेळी आयुक्त साहेब नवी मुंबई, जिल्हा पुनर् अलिबाग यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेत आहोत, पण आम्हाला समाधानकारक अशी उत्तरं नाहीत. त्याचप्रमाणे आता जी भरती काढलेली आहे अकरा पाच दोन हजार पंचवीसला ज्या लोकांचे वयोमर्यादा पंचवीस आहे, पंचेचाळीस आहे, अशा लोकांना तिथे सामावून घेणार घेणार आहेत. परंतु आमचे काही उमेदवार पाच ते दोन तीन एक दोन महिन्याच्या डिफरन्समध्ये बाद होऊ शकतात, अशी अट्ट न करता मोरबे प्रकल्पग्रस्तांना पंचेचाळीस वर्षाच्या अट्ट न लावता एक पंचेचाळीसच्या मागे पुढे अट्ट शिथिल करून आम्हाला सामावून घेण्यात यावं. आणि एवढे आम्ही त्यांना एक रिक्वेस्ट करतो का मोरबे प्रकल्पग्रस्तांना ऐंशी ते नव्वद टक्के पाणी नवी मुंबई पिऊन शहराचा विकास घडवलेला आहे आणि मोरबे प्रकल्पग्रस्त गरिबीच्या दरीत लोटत आहेत, तरी ही परिस्थिती निभावण्यासाठी आम्ही नवी मुंबई आयुक्त साहेब, महापौर वगैरे इतर लोकांना, आमच्या आमदार साहेबांना एक रिक्वेस्ट करतो की ह्या आमच्या समस्या पूर्ण करण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येऊन देऊ नये आणि जर वेळ आली तर आम्ही जी सर्व जबाबदारी असेल ती नवी मुंबई शासनाची असेल.
वाडकर काय मागणी आहे? आता जे काही <clears throat> तरुण मंडळी आहे आमची, जे काही काही लोकांना प्रकल्प दाखले आहेत, काही लोकांना प्रकल्प दाखले नाही आहेत, त्यांचं जर वयानुसार त्यांची वय निघून गेली. आता एवढे वन वन आम्ही अध्यक्षांनी मुद्दा मांडला, खरोखर आहे. आज एवढे वर्ष झाले आम्हाला एक फक्त आम्हाला निवेदन देत चाललोय, त्यांची भेट घेत चाललो, एकही कुठल्या काही आम्हाला उत्तर देत नाही, फक्त आश्वासन देतात. एकही आदिवासी वाडे, आमच्या सात आदिवासी वाडे आहेत, आठ आठ गाव आहेत, पण एकालाही अशा नोकरीचं म्हणजे ते अजून आश्वासन फक्त दिलेले आहेत, पण एकालाही रोजगार काही दिलेला नाही. आमचा असा म्हणण्या उद्देश आहे का त्यांच्या वयानुसार तर वय निघत चालले, दाखले पण आहेत, तरी ते आमच्या जे आदिवासी आदिवासी जी पोरं जे आहेत ते कमी शिकलेले आहेत, शिक्षणाची अट्ट न मांडता ते आमच्या लोकांना ते समाविष्ट करून त्याच्यात घ्यायला पाहिजे. आणि जे आठ वाड्यातले जे काही लोक राहिलेले आहेत आमचे सर्वे, तर ज्या लोकांना रोजगाराची गरज आहे आणि शिक्षणाची ना अट्ट करता प्रकल्प धरणग्रस्त दाखले आहेत, आज त्यांच्या वयानुसार वय निघत चाललेले आहे, त्यांना सर्वांना ते ज्यांना बिना अट्ट मांडता शिक्षणाची ना अट्ट मांडता ते प्रकल्प धरणग्रस्त म्हणून जेवढे पोरं आहेत, जेवढ्यांचे नियोजन दिलेले आहेत, जेवढे आश्वासन दिलेले आहेत ते ते पूर्ण करावे. आणि जेवढे आठ वाड्यातले आणि सात वाड्यातले जे पोरं आहेत तेही त्यांना कामावर करून कामावर रुजू करून घ्यावं बिना अटीने.
गेले तीस वर्ष झाले धरणाला कोणता कायदा नाही आहे, पुनर्वसन कायदा नाही, लाभक्षेत्राचा फायदा नाही, उपजीविकेला साधन नाही आहे. आज सरकारने जर पाहायला गेलं तर बेरोजगारीमध्ये आम्हाला ढकललेले आहेत. आज तीस वर्ष झाले धरण बांधून, परंतु आज आम्हाला कोणत्या प्रकारचा आम्हाला धरणामध्ये कायदा लावलेला नाही. आज किती लोक बेरोजगार आहेत, त्यांना रो नोकरी नाहीत, काही काहींच्या घरामध्ये दोन दोन दिवस तू चुली पेटत नाहीयेत. आज पाहायला गेलं तर पंधरा आठ गाव आणि सात आदिवासी वाड्या आहेत. आज प्रत्येक घरातील महिला जिंना ज्यांच्याकडे पाच पाच दहा दहा एकर जमिनीच्या ज्या मालकीनी होत्या, आज त्या पाच पाच दहा दहा एकर जमिनीच्या मालकीनी आज लोकांची धुनी भांडी घासायला जात आहेत, कारण की आज बेरोजगार आहे, बेरोजगारी मुले, आणि की ही बेरोजगारी झालेली आहे ती शासनामुळे झालेली आहे. आज शासनाने काडीमोल भावामध्ये आमच्या जमिनी घेतल्या. आज बारा रुपये पोट खराब जमीन बारा रुपये गुंठा घेतलेली आमची जमीन, दोन रुपये गुंठा, सॉरी हा दोन रुपये गुंठा जमीन घेतलेली आहे. इतका कमी भाव आम्हाला दिला आणि आज आम्हाला शेतीहीन करून टाकलेले आहे. जी आमची रोजी रोटी होती शेतीची, ती शेती आमच्याकडनं चिरून घेतली आमच्याकडनं आणि आम्हाला आज दोन बाय दोनच्या प्लॉटमध्ये आम्हाला आणून ठेवलेले आहेत. त्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचं साधन नाहीये, कोणत्याही प्रकारचं साधन नाही आम्हाला उपजीविकेसाठी. तर आज पाहायला गेलं तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये साडेसहाशे लोकांची भरती ज्या ठिकाणी निघालेली आहे, तर आमची एकच विनंती आहे की ज्या मोरबे धरणाचं पाणी आज नवी मुंबई महानगरपालिका पित आहे, त्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आमच्या धरणग्रस्तांची जेवढे खातेदार आहेत तेवढ्या खातेदारांची लोक आमच्या प्रत्येक खातेदाराचा एक माणूस आमच्या मोरबे धरणामध्ये धरणातला जो आहे तो नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांनी घेतला पाहिजे, तेवढंच आमच्या रोटी पोटाची आमची कलगी भरेल असं मला वाटत आहे. आणि आज रोजी जर पाहायला गेलं तर महेश बालदी साहेबांनी अधिवेशनामध्ये आमचे विषय मांडला, परंतु त्याच्यानंतर कोणत्या प्रकारचा फॉलोअप घेतला नाहीये. आज या अध्यक्षांनी त्यांना या अध्यक्षांसमोर त्यांनी सांगितलं, तेव्हा अध्यक्षांनी त्यांना सांगितलं की बाबा यांचा जो काय खाता आहे तो संध्याकाळपर्यंत आम्ही कळवतो, परंतु हा डिपार्टमेंट संध्याकाळपर्यंत आम्ही कळवतो, परंतु अद्याप कोणत्या हा धरण कोणत्या खात्याकडे ते आजपर्यंत कुणाला कळलं नाहीये. तर आम्हाला तेवढं कळवा. आणि यातमध्ये बालदी साहेबांना मी विनंती करतो की आज एवढी मोठी भरती निघालेली आहे तर जे जेवढे मोरबे धरणाचे जेवढे प्रकल्पग्रस्त या धरणामध्ये लागतील, नवी महानगरपालिकेमध्ये लागतील, त्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न करायला पाहिजेत, एवढं मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हा धरण अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्याप्रमाणे आमच्या जमिनीला नोटीस दिल्या, परंतु सिंचन प्रकल्प नसल्यामुळे तो कायदा लागू होत नाही असं सांगून भारतात ज्या ज्या सूचना झाल्या त्या त्याप्रमाणे आम्हाला कायद्याचे लेखी आश्वासनं दिली. आता गेल्या वर्षी जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांनी दोन हजार तेराचा प्रस्ताव पाठवतो म्हणून आम्हाला लेखी आश्वासन दिलं, परंतु आजपर्यंत कोणताही कायदा न लावता बेकायदेशीररित्या मोरबे धरणाची जमीन संपादन केली. हा प्रकल्पग्रस्तावर मोठा अन्याय आहे. दुसरा मुद्दा लाभक्षेत्राचा आहे की ज्याच्यात आम्हाला अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्याप्रमाणे चार एकर जमीन पर्यायी जमीन द्यायला पाहिजे होती. मंत्रालयात साडेबारा टक्के जमीन नवी मुंबई आणि सिडकोला मध्ये द्या म्हणून सांगितलं, तिच्याबद्दल निर्णय घेतला नाही. आणि मोजणी करता नवी मुंबईंनी पैसे भरले असताना मोरबे धरणात शिल्लक असणारी जमीन मोजली जात नाही, म्हणजे या लाभक्षेत्राबद्दल कोणता निर्णय घेतला जात नाही. नव्वद साली जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांनी प्रत्येक गावात फिरून घरटी एक माणसाला नोकरी देऊ असं सांगितलं. आज त्यावेळी नऊशे साडेनऊशे कुटुंब होते, आज नऊशे साडेनऊशे दाखले आहेत, परंतु ते दाखले आज नव्वद पासून इतक्या वर्ष पडू नयेत. आणि आता आमच्या लोकांना नवी मुंबईमध्ये भरती चालू झाल्यामुळे आम्हाला मोठी अपेक्षा तयार झाली की बाबा ह्या भरतीमध्ये आमची काही मुले तिथे जातील. धरण बांधायला घेतलं ते सरकारने घेतलं, सरकारसाठी घेतलं. त्यानंतर ते धरण न्हावाशेवा टप्पा दोन साठी वापरलं. नंतर सत्त्याण्णव ला तो सिडकोच्या ताब्यात दिलं आणि त्यानंतर दोन हजार नऊ साली नवी मुंबईला विकलं. चोवीस वर्ष सरकारचं मोरबे धरण का चालण्याकरता काम चाललं, पण चोवीस वर्षात आम्हाला जो न्याय मिळाला होता, आम्हाला जे बेरोजगार करून टाकले, भूमिहीन करून टाकले, आम्हाला नोकरीचं आश्वासन दिलं, ते नोकरी देणं हे सरकारची जबाबदारी होती. त्यामुळे त्या रागापोटी गेल्या वर्षी आमचे जवळजवळ दोन हजार लोकांनी नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद केला. पाणी बंद केला त्यावेळी ताबडतोब जिल्हा पुनर्वसन अधिकारी, आयुक्त नवी मुंबईचे आणि तहसीलदार किंवा आमदार साहेब यांनी आम्हाला वेगवेगळी आश्वासनं दिली, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता न करता आमच्या जवळजवळ शंभर लोकांच्यावर कोर्टात केशी दाखल केल्या आणि तहसीलदाराकडे केशी दाखल केल्या. म्हणजे लोकांनी स्वतःच्या हक्कासाठी भांडल्यानंतर तुम्ही आम्हाला सहानुभूती तर राहिला, आमचा प्रश्न सोडवायच्या बाजूला राहिले, उलट आमच्यावर कोर्टात केस दाखल करून आमच्यावर अन्याय करता. हा हा खरोखर लोकशाहीमध्ये लोकांना न्याय देण्याचा विषय आहे का? त्यामुळे आम्ही असं म्हणतो, आज आम्ही त्यावेळी आंदोलन केल्यानंतर विधानसभेत बालदी साहेबांनी आवाज उठवलं आणि त्यावेळी विधानसभेच्या अध्यक्षांनी सांगितलं की ह्या धरणाला कोणता खाता जबाबदार आहे, कोणत्या खात्याने बांधलं. एकतर बांधलं जीवन प्राधिकरणाने, नंतर दिलं सिडकोकडे, सिडकोने विकलं नवी मुंबईला. त्यामुळे आजपर्यंत याला कोण जबाबदार आहे हे तीस वर्षात समजू शकलं नाही, तर तीस वर्षात आम्हाला न्याय कसा मिळणार हा प्रश्न पडला. त्यामुळे त्या विधानसभेच्या अध्यक्षांनी असं सांगितलं की तुम्हाला आम्ही हा चोवीस तासामध्ये कोणता खाता जबाबदार आहे हे समजेल. आजपर्यंत आम्हाला तो खाता समजलेला नाहीये आणि त्यामुळे आम्ही विनंती करतो की मायबाप सगळ्या आमदार, खासदार आणि मंत्री यांना आम्ही दरवर्षी तीस वर्ष आज पाठपुरावा करतो. आमची जमीन बेकायदेशीर घेतली, आमचा बेरोजगार करून टाकले आणि आम्हाला भूमिहीन करून टाकले. तर ह्या देशात कोणता कायदा असेल त्या कायद्याप्रमाणे आम्हाला न्याय देण्यात यावा. आणि नवी मुंबईमध्ये झालेल्या भरतीमध्ये आमच्या प्रकल्पग्रस्तांचे वयाची मर्यादा शिथिल करून त्यांना कसे काय भरती करता येईल, त्यांना जास्तीत जास्त न्याय देऊन त्यांना उपजीविकेला साधन कसं देता येईल याच्याकरता आज आम्ही तडफडत आहोत. इतर विषय जरी बाजूला ठेवले तरी नवी मुंबईच्या विषयावर आम्ही आता एकच सांगू इच्छितो की गेल्या वर्षी आम्ही दोन हजार लोकांनी आंदोलन केलं, पण या भरतीमध्ये आमच्या काही लोकांना भरती झाली नाही, तर आमचे चार हजार लोक मोरबे धरणात जल समाधी घेऊ आणि त्याला जबाबदार हे ते अधिकारी आणि सरकार असेल त्यावेळी आम्हाला जबाबदार धरून आमच्यावर केसी करू नका, एवढंच माझं सर्वांना विनंती आहे. नमस्कार.